गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृती दिनानिमित्त धर्मवीर आनंद युवा फाउंडेशन छत्रपती संभाजीनगरतर्फे सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमांतर्गत मोफत रिक्षा प्रवास सेवा तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन सिडको येथील वसंतराव नाईक चौक येथे करण्यात आले. सामाजिक बांधिलकी जोपासत आयोजित केलेल्या या कार्यक्रमात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रक्तदान शिबिरात तरुणाईसह विविध समाज घटकांनी सहभाग नोंदवला. धर्मवीर आनंद युवा फाउंडेशनचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा सामाजिक उपक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचावेत व सेवा हीच खरी श्रद्धांजली या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आल्याचे आयोजकांनी सांगितले.
जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा,
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा स्मृती दिवस आहे, त्या निमित्तानं आज इथं कार्यक्रम घेण्यात आला. काय सांगाल सर?
धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या स्मृती दिनानिमित्त या ठिकाणी आज खरंच मी आमच्या अध्यक्ष माऊली निकाली त्यांच्या सर्व सहकार्यांनी आज या ठिकाणी रक्तदान शिबिर, त्याचबरोबर 35 रिक्षा त्याच्या माध्यमातून शहराच्या सर्वसामान्य लोकांना विदाऊट पैशामध्ये आज त्यांनी पूर्ण शहरामध्ये जिथं जायचे ते त्यांनी सोडलं. खरंच आनंद दिघे साहेबांचं कर्तव्य काय होतं, ज्यांनी ठाण्यामध्ये ज्यांनी राहिलं, ज्यांनी आनंद दिघेला पाहिलं, त्यांची कामाची तुलना कोणीच करू शकत नाही. कारण शेवटी एक जिल्हा प्रमुख त्यांचं काम असं होतं, सकाळच्या 5-5 वाजेपर्यंत सर्वसामान्य लोकांचे काम ते करायचे. आज त्यांच्यासाठी या फाउंडेशन आनंद दिघे युवा फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मी मनापासून धन्यवाद देतो की आपण अशाच पद्धतीने चांगलं काम करावं, सर्व मिळून एकत्र काम करावं, कुठेही कोणाला त्रास होणार नाही त्याची काळजी आपण सर्वांनी घ्यावी. रिक्षा लावत असताना एका रांगेत आपण रिक्षा लावा की लोकांना त्रास नाही होणार, आपले कस्टमर बरोबर चालणार. अशा पद्धतीने केल्यामुळं ते एक चांगलं आपल्या शहराला एक चांगलं नाव मिळेल. कारण आता शहराला माहीत आहे की शहरामध्ये काम चालू झालं आणि त्याच्यामुळं रोडही मोठं चालले, त्या त्या हिशोबाने झालं तर चांगलं काम होईल. आज मी या ठिकाणी या सर्व पदाधिकाऱ्यांचा, आनंद दिघे फाउंडेशनच्या या सर्व पदाधिकाऱ्यांचा मनापासून मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि यांनी असंच सर्वसामान्य लोकांचे काम आनंद दिघे साहेबांनी दाखवलेल्या प्रमाणे आपण सर्वांनी हे काम करावं अशी आपल्या सर्वांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
धर्मवीर आनंद दिघे युवा फाउंडेशनच्या वतीने आज इथं कार्यक्रम घेण्यात आला, काय सांगाल सर?
सांगायचं एकच आहे, पुऱ्या महाराष्ट्राला असे नेते समाज कार्यकर्ता होणे नाही. आणि आज जी 26 ऑगस्ट जो काळा दिवस आहे, हा काळा दिवस सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा काळा दिवस आहे. सर्वप्रथम मी सांगतो, धर्मवीर आनंद दिघे युवा फाउंडेशननी हा जो विडा उचललेला आहे, हा दिघे फाउंडेशन हे पुऱ्या महाराष्ट्राला आम्हाला दाखवायचं आहे की दिघे साहेबांची विचारधारा आणि जो वारसा हे आमचं फाउंडेशन छत्रपती संभाजीनगर इथून चालू ठेवणार आहे. आज माऊली यांच्यामध्ये आम्ही साहेबांची सावली बघतोय. का बरं ते रक्त दिघे साहेबांचं ज्या पद्धतीनं सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी होतं, त्याच पद्धतीनं आज आमच्या माऊली निकाळजे यांच्यामध्ये आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्वत्र महाराष्ट्रभर हे जे दिघे साहेबांचं जे वारसा आहे आम्ही चालवणार आहोत. आणि येणाऱ्या ज्या काही काळामधल्या ज्या ज्या समस्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या राहणार आहे त्या आम्ही सर्व सर्व मावळे, सर्व कार्यकर्ते, सर्वसामान्य कार्यकर्ते आम्ही ते मिळून प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहोत. आणि आज जे रक्तदान शिबिर झाली, या रक्तदान शिबिरीमध्ये मला एकच सांगायचं आहे सर्व कार्यकर्त्यांना, जे तरुण मंडळी आहे, आमचं युवा फाउंडेशन आहे, धर्मवीर आनंद दिघे युवा फाउंडेशन आहे, युवा रक्त आहे. या रक्तामध्ये जी रक्त नाल्यामध्ये नाही तर ती नाडीमध्ये व्हायला पाहिजे, या पद्धतीनं आम्ही आज रक्तदान शिबिर ठेवलेली होती. आणि हेच कार्य आम्ही वारंवार, आज आमचं प्रथम वर्ष होतं, यावर्षी 2025 हे आमचं प्रथम वर्ष होतं. येणाऱ्या 26व्या वर्षी 2026मध्ये यापेक्षा शेकडो पद्धतीनं आणि चांगल्या पद्धतीनं आम्ही फाउंडेशन उंचवणार आहोत, हे आम्ही दोन शब्द बोलतो.
राजेंद्र चिकटे, मी बुलढाणा जिल्ह्याचा आहे. मी प्रॉपर गाव आमचं सिंदखेड मातला, हे आमचे गावाकडे बंधू. जसं आणि पहिले धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या स्मृती विनम्र अभिवादन करतो. जसे शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती घेऊन जसं स्वराज्य निर्माण केलं, तसं बी आपला काही खारीचा वाटा म्हणून भाऊसाठी आपण एक ह्या प्रसंगी गाणं बनवून भाऊला गिफ्ट दिलेलं आहे. बस बघ, असंच म्हणजे गोरगरिबाची सेवा भाऊच्या हातून घडत राहो बस.
दोन ओळी सांगा काय?
दिघे साहेबांची सावली लावली, विरोधकांची वाटच लावली, रोवली मुळे खोल हिंदुत्वाची रोवली, दावली भाऊन भाऊची ताकद दावली, असं गाणं पूर्ण माझं नाना रापचिक म्हणून इंस्टाग्रामला, यूट्यूबला चॅनल आहे. असं मी पॅरोडी गाणे वगैरे बनवत असतो. आता आपण बाकीच्यासाठी करतो, पण आपल्या माणसासाठी काही काही आपला खारीचा वाटा म्हणून काहीतरी, ठीक आहे, आपल्या आपल्या पद्धतीने आपण करत असतो. ठीक आहे, धन्यवाद.
दिघे फाउंडेशन दरवर्षी काही ना काही कार्यक्रम राबवत असते. आज आनंद दिघे साहेबांचा स्मृती दिवस आहे. या निमित्तानं आज आपण काय काय कार्यक्रम घेतले होते?
सर, आम्ही एक ब्लड डोनेशन कॅम्प ठेवलेला होता आणि आमच्या रिक्षाचं, रिक्षा, आमची रिक्षा, भरपूर रिक्षावर आमचे नावं पण आहे धर्मवीर आनंद दिघे युवा फाउंडेशनचे. त्या रिक्षा आज पूर्णपणे आम्ही फ्री ठेवलेल्या होत्या. तर त्या आम्ही कमीत कमी 35 रिक्षा आहे आमच्या, 35 रिक्षा आमच्या चालू होत्या.
रक्तदात्यांनी आज सकाळपासून किती रक्तदान करण्यात आलं?
60 प्लस झाले आणि रिक्षा आमच्या 35 रिक्षा चालू आहेत. तर कमीत कमी 350-400 रिक्षे प्रवाशांनी फ्री प्रवास, आम्ही फ्री प्रवास ठेवलेला होता आज.
ही संकल्पना कशी सुचली तुम्हाला?
दिघे साहेबांचे जे विचार आहेत त्या विचारावर आम्हाला चालायचं आहे. ह्याच्यानंतर आम्ही असंच दिघे साहेबांचे जे कर्तृत्व होतं त्या कर्तृत्वावर आम्ही काम करत राहणार, आमची अशी हे भावना.
तुमच्या फाउंडेशनमध्ये ज्यांनी ज्यांनी कार्यक्रमामध्ये सहयोग घेतला त्यांचे नाव सांगा.
सर, नावं खूप सारे आहे. मी पूर्ण माझं मित्रमंडळच म्हणू शकतो. माझं फाउंडेशन सदस्य, पदाधिकारी आणि माझे सहकारी जेवढे बी माझे आहेत, रिक्षा ड्रायव्हर झाले, आमचे सगळे मित्रमंडळ झालं, यांनी मला फुल सपोर्ट केलेला आहे.
या निमित्तानं तुम्ही आवाहन काय करणार युवकांना?
एक एकताच आणि मुजरं मूठ म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन हे हिंदुत्वाचं काम केलं पाहिजे, आमची हीच भावना आहे. जे दिघे साहेबांचं आहे तेच आमची भावना आहे. दिघे साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून आम्हाला काम करायचं आहे आणि आम्ही भविष्यात हेच काम करणार.
आपलं नाव सर?
माझं नाव माऊली निकाळजे, धर्मवीर आनंद दिघे युवा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष मी स्वतःचे. हे आमचे दाजी भाऊजी संदीपजी गुले हे सचिव आहेत आमचे. दाजी बोलतील दोन शब्द यांना.